मी परळीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काही नट्या आल्या आणि त्यांनी नाचगाणं वगैरे केलं. यावरूनच विरोधकांनी माझ्यावर टीका केली. मी नट्या आणि नाचवीन, त्यांना पैसे सुद्धा माझ्याकडूनच जातात, मग यावरून विरोधकांच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं आहे ते म्हणजे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी. याबद्दलच पत्रकारांनी त्यांना छेडला असता त्यांनी बरेचसं वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये बीड लोकसभेमध्ये विजय काय झाला, माझ्या विरोधात असणारे माझे विरोधक हे फारच हवेत गेले आणि रात्रंदिवस 24 तास त्यांचं माझ्यावरच लक्ष असतं. मी काय करतो काय नाही हे पाहण्याशिवाय त्यांच्याकडं फारसं काय धंदा उरलेला नाही आणि त्यामुळं आता मला पराभूत करायचं म्हटल्यानंतर माझ्या विरुद्ध काहीतरी उकरून काढायचं हा त्यांचा डाव आहे आणि म्हणूनच मी परळीमध्ये नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम घेतोय. आता यामध्ये काही लावणीवर नाचणाऱ्या वगैरे नट्या आणल्या तर त्यात एवढं बिघडलं काय? बरं, पैसे माझ्याकडून जातात का? तुमच्याकडून पैसे मी देतो का? नाही. मग तुमच्या काय पोटात दुखतं? अशा प्रकारची सडकून टीका ही धनंजय मुंडे यांनी शरद पवार आणि त्यांचे जे काही नेते होते जे धनंजय मुंडे यांना याबद्दल जाब विचारत होते त्यांच्यावर सडकून टीका केली. जर हा विषय शरद पवार यांच्यापर्यंत जाणं हे बरोबर अपेक्षितच होतं. शरद पवार यांच्याकडे हा विषय जाण्या अगोदर हा विषय गेला तो म्हणजे कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे. त्यांनी सुद्धा याबद्दल टीका करत असताना शेतकरी इकडे रडत असताना त्यांना काहीतरी मदतीची अपेक्षा असताना कृषी मंत्री मात्र त्या ठिकाणी परळीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहेत आणि त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली काय होत आहे हे तुम्ही सगळेजण पाहतायत अशा प्रकारची टीका केली. यावरही धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर पलटवार करत आता 4 दिवसांनी यांना शहाणपण आलाय का अशा प्रकारची टीका केली. हा विषय शरद पवार यांच्याकडे गेला त्यावेळेस गणपतीचा उत्सव आहे म्हणून शरद पवार यांनी याच्यावर कुठलाही भाष्य सुरुवातीला करायला तर नकार दिला. मात्र ज्या वेळेस पत्रकारांनी खोदून खोदून विचारलं की शेतकरी फारसा संकटात आहेत, त्यांना मदत तर फारशी काय जात नाहीत, मात्र कृषी मंत्री सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा नटांना बोलावत आहेत की ज्यांची फी ही करोडो रुपयाची असते, त्याबद्दल तुमचं मत काय आहे असं विचारल्यानंतर शरद पवार यांनी एका वाक्यामध्ये धनंजय मुंडे यांनी जे काय तुमचं काय दुखतंय असं वक्तव्य केलं होतं त्याची हवा काढून टाकली. शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, शेतकऱ्यांना असं वाटतंय की कृषी मंत्र्यांनी बांधावर यावं, त्यामुळे शेतकरी म्हणतायत कृषी मंत्री बांधावर या आणि कदाचित त्या ठिकाणी लावणी करून आणि करोडो रुपयांची उधळपट्टी करून कृषी मंत्री मात्र बाई वाड्यावर या असं काहीतरी ठरलं असेल असं म्हणून हा विषय संपवला आणि या धनंजय मुंडे यांनी तुमचं काय दुखतं असं जे वक्तव्य केलं त्यातले सगळी हवा काढून टाकले. मात्र मुख्य मुद्दा हा आहे मित्रांनो की ज्या नट्या त्या ठिकाणी आणल्या होत्या त्या नट्या आता रश्मिका मंदाना असतील, कृती सेनन असतील, याची नावं कदाचित आज तुमच्या लक्षात असतील नसतील, मात्र असं म्हटलं जातं की या नट्या दिवसाला ज्या पाणी पितात त्यांची किंमत लाखो करोडोमध्ये असते. ते पाणी सुद्धा या देशातलं पित नाहीत, महाराष्ट्रातलं मी म्हणत नाहीयेत, या देशातलं ते पाणी पित नाहीत. त्यांना पिण्यासाठी पाणी हे इम्पोर्टेड असतं आणि ते विदेशामधून येतं अशी ही चर्चा असते आणि त्या पाण्याची किंमत ही कोट्यावधी रुपयामध्ये असते.
त्यामुळे साहजिकच एक विचार करण्यासारखी अशी गोष्ट आहे की ज्या नट्या दिवसाला लाखो रुपयांचं पाणी विदेशामधून मागून पित असतात त्या नट्या अर्धा तासासाठी बोलण्यासाठी, नाचण्यासाठी, गाण्यासाठी किती कोट रुपये त्यांची फीज असेल आणि ही फी अर्थातच धनंजय मुंडे यांच्या माध्यमामधून जाते आणि दररोज वेगवेगळ्या नट्या त्या ठिकाणी येतात. अगदी मराठीतील म्हणजे मानसी नाईक असेल, गौतमी पाटील यांच्यापासून सगळ्या नट्या त्या ठिकाणी येतात. खरं म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये फक्त काय लावणी, नाचणं आणि गाणं एवढंच असतं का? असं बिलकुल नाही. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. मात्र कृषी मंत्री एवढं नुकसान शेतकऱ्यांचं होऊन सुद्धा त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते अशा प्रकारचं वक्तव्य करतात. पण मुख्य मुद्दा हा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यापासून धनंजय मुंडे हे चौफेर आता घेरले गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये कुठलाही मुद्दा उपस्थित झाला की विरोधक अक्षरशः त्यांच्यावर तुटून पडतात. आणि त्यातच 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांनी जे स्टेटमेंट केलं की 6-6.5 हजाराने माझ्या घरची सगळी इज्जतच गेली, त्यामुळं त्या पराभवाचा धसका आणि एकूणच त्यांची एक प्रकारचं त्यांनी मनाला खूप लावून घेतलेलं आहे. असं असताना सुद्धा यातून सावरण्यापेक्षा ते आणखीनच खोल जाताना दिसतात आणि त्यामुळं त्यांनी जे स्टेटमेंट केलंय की मी नट्या आणतो, नाचवतो आणि त्यांना पैसे सुद्धा माझ्याकडून जातात, विरोधकांचा एक रुपयाही जात नाही, पण मी नट्या नाचवतो तर त्यावरून विरोधकांच्या काय पोटात दुखतं अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधामध्ये रोष व्यक्त केला. कारण शेतकऱ्यांना मिळणारी मदत ही 1500ची असते, मात्र जर कृषी मंत्री जर अशा नट्या आणून त्यांच्यावर कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी करणार असतील तर अशा कृषी मंत्र्यांजवळ शेतकऱ्यांविषयी किती संवेदना असतील हा विचार न केलेलाच बरा. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि खरंच अशा नट्या बोलवून सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली त्यांच्यावर करोडो रुपयांची उधळपट्टी करणं योग्य आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.